सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी तेजश्री आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. उद्या गुरुवार आहे आणि स्वामींचे अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ गुरुवार कसे करावे बघा. अकरा गुरुवार करायचे असतात. ज्यांना यथाशक्ती जास्त करायचे असतील एकवीस गुरुवार, एक्केचाळीस गुरुवार, एकशे आठ गुरुवार, तर ते कसे करावेत, मांडणी कशी करावी, उद्यापन काय कसं करावं, याच संदर्भात आजची माहिती आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील. तर अकरा गुरुवार जे आहेत स्वामींचे, तर ते तुम्ही को कोणत्याही महिन्यातील कोणत्याही गुरुवारपासून सुरू करू शकता. याला कोणतंही बंधन नाही. कोणत्याही गुरुवारपासून करायचं आहे. पहिल्या दिवशी, आता गुरुवारी जर उद्या तुम्ही सुरुवात करणार असाल तर आदल्या दिवशी तुम्हाला मठात, मंदिरात, केंद्रात, जिथे कुठे किंवा दत्त महाराजांचं जरी मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन खडीसाखर आणि श्रीफळ ठेवून यायचं आहे आणि महाराजांना विनंती करायची आहे. आता तुम्ही संकल्पयुक्त सेवाही करणार आहात, त्यामुळे या सेवेला नियम आहेत, बंधन आहेत. नियम म्हणजे काय हो, तर मांसाहार पाळायचा आहे जोपर्यंत तुमचे गुरुवार चालू आहेत. गुरुवारी तरी कमीत कमी परान्न करायचं नाही, बाहेरच्या गावाला जायचं नाही. तसा योग जर आला तर त्या दिवशीचा गुरुवार तुम्ही त्या अकरा गुरुवारांमध्ये पकडायचा नाही. अमावस्या असेल, एकादशी असेल तर त्या दिवशीसुद्धा तुम्ही उद्यापन करू शकत नाही आणि त्या दिवशीचा गुरुवारसुद्धा त्यात पकडायचा नाही. म्हणजे जर तुमची एकादशी नसेल तर तुम्ही तो गुरुवार पकडू शकता, पण एकादशी तुमची असेल आणि गुरुवारही असेल तर त्यातील एकच उपवास पकडला जातो. त्यामुळे त्या दिवशीचा गुरुवार, एकादशीचा उपवास नसेल तर तो गुरुवार तुम्ही यामध्ये पकडू शकता. तर आदल्या दिवशी मठात, मंदिरात, केंद्रात जाऊन तुम्हाला संकल्प सोडायचा आहे, श्रीफळ ठेवायचं आहे आणि घरी येऊन गुरुवारपासून या सेवेला सुरुवात करायची आहे. आता मांडणीच का करायची, तर आपल्यालाही एक नियम होतात किंवा आपणही बंधनात किंवा नियमात राहतो आणि मांडणी केल्यानंतर आपल्यालाही छान वाटतं. मांडणी म्हणजे काय, तर एक पाट घ्यायचा, त्यावरती पिवळं किंवा लाल रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे. स्वामींचा फोटो असेल, मूर्ती असेल तर तो मांडून घ्यायचा आहे. महाराजांच्या मूर्तीवरती षोडोपचारे अभिषेक करायचा आहे. दुधाने करा, पाण्याने करा, पंचामृताने करा. अभिषेक केल्यानंतर छानसा पाट मांडून घ्यायचा, धूपदीप लावून घ्यायचा, स्वामींना छोटासा एक तांब्या भरून ठेवायचा, खडीसाखरेचा नैवेद्य घ्यायचा, फळ असेल फळाचा नैवेद्य तुम्ही ठेवू शकता आणि आपल्याला बसायला सुद्धा एक आसन घ्यायचं आणि त्यानंतर सेवेला सुरुवात करायची. जपमाळसुद्धा आपल्याला यासाठी लागणार आहे. तर अकरा गुरुवार आपण ज्या दिवशी सुरुवात करतो तर त्या दिवशी संकल्प सोडायचा असतो. आता संकल्प कसा सोडायचा हे प्रत्येक सेवेकरींना माहिती आहे, तरीही दाखवते मी. तर अक्षदा, अखंड अक्षदा घ्या, एक फूल आपल्या उजव्या हातात घ्यायचं आहे आणि थोडंसं दोन पळी पाणी घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपलं संपूर्ण नाव, आपलं गोत्र, आता गोत्र माहीत नसेल तर काश्यप असं गोत्र उच्चारायचं आणि आपला संकल्प. आता तुम्ही आपलं छोटंसं घर व्हावं, कुणाला मूल बाळ नसेल तर त्याच्यासाठी, विवाहासाठी किंवा प्रमोशनसाठी, नोकरीसाठी तुमची कोणतीही समस्या असेल तर त्यासाठी तुम्ही संकल्पयुक्त अकरा गुरुवारांची सेवा करू शकता. आणि ज्यांनी ज्यांनी अकरा गुरुवारांची सेवा केलेली आहे त्यांना सेवा सेवेचा अनुभव हा आलेलाच आहे.
तर संकल्प आपल्याला सोडून घ्यायचा आहे आणि त्यानंतर सेवेला बसायचं आहे. संकल्प करणे आणि संकल्प सोडणे ह्या दोन्हीही गोष्टी एकच आहेत. तर संकल्प सोडायचा आहे. आपल्या उजव्या हातात पाणी घेतल्यानंतर असा तामणात संकल्प सोडून द्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर स्वामींचं जे स्वामीचरित्र सारामृत आहे आपलं केंद्रातील, तर त्याचं पठण करायचं आहे. तर तुमच्याकडे अक्कलकोटची प प्रत असेल किंवा दुसरं कोणतंही स्वामीचरित्र असेल तर तेही तुम्ही वाचू शकता. प्रत्येक अध्याय प्रत्येक पोथीमध्ये एक ते एकवीस अध्यायच असतात, पण हे अध्याय छोटेसे आहेत, वाचायला सोपं पडतं, पाऊण तास लागतो याला वाचायला. त्यामुळे हे जे दिंडोरी प्रणीत आहे हे वाचा म्हणते, तुमच्याकडे जे असेल तर ते तुम्ही वाचू शकता. तर स्वामीचरित्र सारामृताचे यातील अध्याय खूप छोटेसे आहेत. एक ते एकवीस अध्यायांचं आपल्याला एकाच बैठकीत पठण करायचं असतं, म्हणजे एक संपूर्ण पाठ गुरुवारी तुम्हाला करायचा आहे. आता उपवास पकडावा का? जर तुम्हाला झेपत असेल तर तुम्ही उपवास नक्की पकडा. उपवासाला फराळाला तुम्ही फळं खाऊ शकता, भगर खाऊ शकता, खिचडी खाऊ शकता आणि संध्याकाळी आरती वगैरे केल्यानंतर सायंकाळची सेवा झाल्यानंतर तुम्हाला उपवास सोडायचा आहे. उपवास नसेल जमेत तर उपवास नाही पकडलात तरीही चालू शकतं. तर इथून आपला अध्याय पहिला चालू होतो. तर एक ते एकवीस अध्याय एकाच बैठकीत पठण करा. आता पठण केव्हा करावं तर दिवसभरात तुम्ही केव्हाही पठण करू शकता. दत्त महाराजांची सगळ्यांना माहिती आहे, बारा ते साडेबारा दुपारी भिक्षेची वेळ आहे. त्या वेळात आपण दत्त महाराजांची स्वामी महाराजांची सेवा करत नाही, त्या वेळेत फक्त सेवा करायची नाही. बाकी तुम्ही पहाटे उठून सेवा करू शकता किंवा सायंकाळी अगदी दहापर्यंत सेवाही करू शकता. फक्त बारा ते साडेबारा ही सेवा वर्ज्य करायची आहे. कांदा लसूण असं कोणतेही नियम नाहीत. फक्त मासिक धर्मात सुतक विटाळ असेल तेव्हाही सेवा करायची नाही, इतर गुरुवारी तुम्ही करू शकता. त्यानंतर तुम्हाला परान्न वर्ज्य आहे. बघा, गुरुवारी जर तुम्हाला गावाला वगैरे जायला लागलं तर ही सेवा त्या दिवशी फक्त करू नका किंवा सेवा करून जाऊ शकता गुरुवारात, तो गुरुवार तुम्ही पकडू नका. या पद्धतीने संपूर्ण अकरा गुरुवार होईपर्यंत तुम्हाला सेवा करायची आहे. अकरा वेळा तारक मंत्र, अकरा वेळा श्री स्वामी स समर्थ या षडाक्षरी मंत्राच्या अकराच माळी जप करायचा आहे आणि एक ते एकवीस अध्यायांचं पठण करायचं आहे. मग तुम्ही एक ते एकवीस अध्याय सकाळी वाचून घ्या, दुपारी जप करू शकता, तारक मंत्र म्हणू शकता वेळेनुसार, पण जो अध्याय पठण आहे तर ते तुम्हाला एकाच बैठकीत करायचं आहे. सकाळी दु किंवा सायंकाळी या वेळेत करू शकता. आपण जे खाणार आहोत तर त्याचा नैवेद्य महाराजांना दाखवा, फळाचा नैवेद्य, खडी साखरेचा किंवा दुधाचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकता. आपलं वाचन झाल्यानंतर सकाळी साडेदहाची नैवेद्य आरती करू शकता किंवा सायंकाळची सहाची आरती तुम्ही करू शकता. तर या पद्धतीने खूप काही नियम नाही आहेत, पण ही सेवा खूप खूप प्रभावी आहे. तुम्ही जेव्हा ही सेवा करता तेव्हा तुम्हाला याचे अनुभव येतात. अनेक लोकांना अकरा गुरुवारांचे स्वामींचे अनुभव आलेले आहेत. तर अकरा गुरुवारच करावेत का? तर तुम्ही नऊ गुरुवारसुद्धा करू शकता, अकरा गुरुवार करू शकता, एकवीस करू शकता, एकावन्न करू शकता किंवा अगदी एकशे आठसुद्धा करू शकता. फक्त हे सगळं चालू असताना मासिक धर्म सुतक विटाळ असेल तेवढे दिवस स्किप करायचे.
त्यानंतर तुमची सेवा चालू करू शकता. आता उद्यापन म्हणजे काय, तर शेवटच्या गुरुवारी म्हणजे आता तुम्ही जर अकरा गुरुवार केले तर शेवटच्या गुरुवारी तुम्हाला काय करायचं आहे, अकरा मुलं अकरा मुलं त्यात मुलीही चालू शकतात. अकरा मुलं भेटली तर अकरा मुलांना जेवायला घाला. एक मुलगा असेल तरीही चालेल किंवा स्वामींच्या मठात, मंदिरात, केंद्रात कुठेही तुम्ही अन्नदान करू शकता, फळं नेऊ शकता. ज्या पद्धतीने तुम्हाला सांगता करता येईल त्या पद्धतीने करायचे आहे. पहिल्या दिवशी फक्त संकल्प करायचा आहे, जी काही तुमची समस्या असेल किंवा जे काही ज्यासाठी तुम्ही ही सेवा करणार आहात तर ते महाराजांना तुम्हाला सांगायचं आहे की या या कारणासाठी मी सेवा करत आहे आणि ही सेवा तुम्ही करून घ्या. कारण करते करविते महाराज आहेत, आपण कुणीही नाही. आपल्याकडून सेवा करून घेणारे सुद्धा महाराज आहेत. त्यामुळे ही सेवा तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या अशी महाराजांना विनंती करा. आणि या अकरा गुरुवारांच्या कालावधीमध्ये वाईट बोलणं टाळा, वाईट वागणं किंवा आपलं कर्म बघा, आपण कितीही सेवा केली आणि जर कर्म चांगले नसतील तर तुम्हाला या सेवेचं फळ मिळणार नाही. मग तुम्ही एकशे आठ काय एक हजार जरी गुरुवार केलेत तरी त्याचं फळ मिळणार नाही. यासाठी तुमचं कर्मही चांगलं असणं महत्त्वाचं आहे, दुसऱ्यांबद्दल भावना चांगली असणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे अकरा गुरुवार करा, स्वामींची कोणतीही सेवा करा. बघा, अकरा गुरुवार करताना तुम्हाला अकराच वेळा तारक मंत्र आणि अकरा वेळा स्वामींचा जप हा करायचाच आहे. आणि मांडणी या पद्धतीने साधा पाट घ्या, एक दिवा, स्वामींचा फोटो असेल, मूर्ती असेल, जे काही तुमच्याकडे असेल तर त्याची मांडणी करून घ्या. फोटो असेल, मूर्ती असेल तर आपण गुरुवारी अभिषेक हा करतोच. आणि पहिल्या दिवशी सेवेला सुरुवात करताना मठात मंदिरात सुद्धा जाऊन या आणि महाराजांना सांगा. शेवटी महाराज देणारे आहेत, आपण कुणीही नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. आपण सेवा करत राहायची एवढंच नेहमी लक्षात ठेवा. आणि या पद्धतीने सगळ्यांनी अकरा गुरुवार करा. बाकी याचे वेगळे काहीही नियम नाही आहेत. स्वामी चरित्र सारामृताचे बघा, एक वेळ तुम्ही उपवास जरी नाही पकडला तरी चालेल, पण सेवा महत्त्वाची आहे. अकराच वेळा तारक मंत्र, अकरा माळी जप आणि स्वामी चरित्र सारामृताचं एक संपूर्ण पाठ हे प्रत्येक गुरुवारी तुम्हाला होईपर्यंत करायचं आहे. आणि आपण जेव्हा संकल्पयुक्त सेवा करतो तेव्हा आपला संकल्प पूर्ण होईपर्यंत, म्हणजे संकल्पयुक्त सेवा अकरा गुरुवार म्हटला असेल तर अकराच गुरुवार करायचे आहेत. आणि सेवा पूर्ण होईपर्यंत मांसाहार कडकडीत वर्ज्य आहे. गुरुवारी परान्न करायचं नाही. परान्न का करायचं नाही हे सगळ्यांना माहीत आहे. आणि तशी वेळच आली तर तो गुरुवार तुम्ही त्या बेरजीमध्ये पकडू नका, एवढंच आहे, बाकी काहीही नाही. आणि अमावस्या असेल, एकादशी असेल त्या दिवशी फक्त तुम्हाला सांगता करता येणार नाही, त्याच्या पुढच्या गुरुवारी तुम्ही करू शकता. तर या पद्धतीने तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पाहिल्याबद्दल धन्यवाद.